नमस्कार, हे आहे Georgia Aquarium. हे अमेरिकेतील सर्वात मोठे आणि जगातील सहाव्या क्रमांकावर असणारे Georgia Aquarium. हे अमेरिकेतील जॉर्जिया स्टेटच्या अटलांटा शहराच्या डाऊनटाऊनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे ॲक्वेरियम एकूण तेरा एकर जागेमध्ये बनवण्यात आलेलं आहे. या ॲक्वेरियममध्ये आपल्याला माशांच्या अनेक प्रजाती पाहायला मिळतात. विशेष करून खास whale shark, beluga whale, California sea lion, bottlenose dolphin, manta किरण, समुद्री ओटर्स, टायगर शार्क इत्यादी असंख्य माशांच्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. खास आकर्षक असणारा व्हेल शार्क ह्या ॲक्वेरियमचं मुख्य अट्रॅक्शन आहे. व्हेल शार्क इथं आपल्याला अठरा ते बत्तीस फूट लांब असा पाहायला मिळतो. व्हेल शार्कसाठी सुमारे सहा पॉईंट तीन मिलियन यू एस गॅलन इतका पाण्याचा साठा बनवण्यात आलेला आहे आणि पूर्ण ॲक्वेरियमचा विचार करता अकरा मिलियन यू एस गॅलन पाण्याचा साठा तयार करण्यात आलेला आहे. विविध प्रदेशातील त्या त्या वातावरणाशी संबंधित असे मासे या ॲक्वेरियममध्ये एकूण सात कंपार्टमेंटमध्ये किंवा सात गॅलरीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. हे ॲक्वेरियम आपल्याला दोन हजार पाचपासून सगळ्यांसाठी ओपन करण्यात आले. पूर्ण ॲक्वेरियम पाहण्यासाठी इथं साधारण तीन ते चार तास इतका वेळ लागतो आणि डॉल्फिन शो बघण्यासाठी पंधरा मिनटं वेळ लागतो. अत्यंत लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अत्यंत सगळे आनंदरित्या हा डॉल्फिन शो बघू शकतात. लायन सी अंडरग्राऊंड प्रेझेंटेशन पाहण्यासाठी वीस मिनिटाचा इतका कालावधी लागतो. जर तुम्ही कधी ॲक्वेरियम पाहण्यासाठी हॅलोविनच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर तिथं खास लहान मुलांसाठी ट्रेजर हंटसुद्धा आयोजित केलेला असतो. आणि जर तुम्ही अमेरिकेत असाल किंवा इथं फिरायला आलेला असाल आणि हे ॲक्वेरियम तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही जर अगोदर प्री बुकिंग तिकीट जर केलं तर हे तिकीट तुम्हाला चाळीस डॉलर इतकं चाळीस डॉलरला भेटते आणि जर ऑन the spot पाहायला गेला तर हेच तिकीट तुम्हाला पासष्ट डॉलरला मिळते. इथं वया तिकिटासाठी कोण वयाची अट नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत Jadhav In America या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कोणत्या नवनवीन गोष्टींची जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.